ब्रेकिंग न्यूज आली आहे. Palghar जिल्ह्यातील चार विधानसभेच्या जागांवर फेर मतमोजणीची मागणी करण्यात आली आहे. वसई, नालासोपारा, बोईसर, विक्रमगड या मतदारसंघात होणार फेर मतमोजणी. हितेंद्र ठाकूर यांच्या भव्य पक्षाने वसई, नालासोपारा, बोईसर विधानसभेची फेर मतमोजणीची मागणी केली आहे. तर विक्रमगडचे शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील भुसारा यांनी देखील फेर मतमोजणीची मागणी केली आहे. चारही विधानसभामध्ये फेर मतमोजणीसाठी जिल्हा निवडणूक अधिकारी यांना पराभूत उमेदवारांनी पत्र दिले आहे. यामुळे पुन्हा एकदा Palghar जिल्ह्यातील चार विधानसभेच्या जागांवर फेर मतमोजणीची मागणी केल्याने सर्वांचे लक्ष आता या विधानसभेवर लागले आहे. जिल्ह्यामधील वसई, नालासोपारा, बोईसर, विक्रमगड या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले होते.